नमस्कार. त्या 14,000 लाभार्थ्यांचे होणार अनुदान बंद. श्रोत्यांनो, या बातमीने महाराष्ट्रात एकच धुमाकूळ घातलेला आहे. Sanjay Gandhi niraadhaar Yojana तसेच श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये अनेक गैरसमज किंवा अनेक प्रकारचे संकोच निर्माण झालेली किंवा करणारी ही बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. एका खाजगी वृत्तवाहिनीने प्रसिद्ध केलेल्या या बातमीने संपूर्ण महाराष्ट्रातील Sanjay Gandhi niraadhaar Yojana तसेच श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात भीती निर्माण केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. काय आहे संपूर्ण प्रकार आणि या बातमीचे आणि ही बातमी प्रसिद्ध करण्याचा नेमका हेतू काय, या सर्व गोष्टींची तसेच कोणत्या 14,000 लाभार्थ्यांचे अनुदान बंद होणार याविषयीची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर नमस्कार श्रोत्यांनो, तुम्ही पाहताय jaijagat foundation हे महाराष्ट्रातील एक अधिकृत चॅनल. श्रोत्यांनो, आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या शासकीय योजनांबद्दल तसेच निरनिराळ्या शासकीय धोरणांबद्दल नेहमीच माहिती प्रसिद्ध केली जाते. तसेच काही श्रोत्यांच्या मुख्य प्रश्नांना किंवा त्यांच्या मनातील असलेल्या शंकांचे समाधानसुद्धा केले जाते. आणि त्याचाच भाग म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो श्रोत्यांनो, आपल्या या चॅनलला म्हणजेच jaijagat foundation या आपल्या महाराष्ट्रातील अधिकृत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच जर तुम्हाला आमच्या चॅनलवरील व्हिडिओज आवडत असतील तर त्या व्हिडिओंना लाईक करायला सुद्धा विसरू नका. तसेच महत्त्वाची माहिती तुमच्या मित्रमंडळींशी, आप्तस्वकीयांशी तसेच तुमच्या परिवाराबरोबर शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर श्रोत्यांनो, आता वळूयात नेमकी काय आहे 14,000 लोकांचे मानधन बंद करणारी बातमी. श्रोत्यांनो, एका खाजगी वृत्तवाहिनीने काही दिवसांपूर्वी अशी बातमी प्रसिद्ध केली होती की Sanjay Gandhi niraadhaar योजनेचा लाभ घेत असलेल्या 5.5 लाखांपैकी 14,000 लोकांचे मानधन महाराष्ट्र शासनाकडून बंद केले जाणार आहे किंवा शासन त्यांच्या बँक खात्याला टाळं लावणार आहे. परंतु श्रोत्यांनो, या ठिकाणी एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे Sanjay Gandhi niraadhaar Yojana ही फार जुनी योजना आहे.
जी सन 1995 या वर्षापासून महाराष्ट्रभर चालवली जाते. त्या अंतर्गत येणाऱ्या एकूण 5.5 लाख लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ दिला जातो. श्रोत्यांनो, ही योजना फार जुनी योजना आहे, जिला 30 वर्ष पूर्ण झालेली आपल्याला पाहायला मिळतात. तर या योजनेत वेगवेगळ्या काळानुसार वेगवेगळे बदल करण्यात आले. सर्वात प्रथम या योजनेचे मानधन 100 रुपये ते 200 रुपये इतकेच निश्चित केले गेले होते. परंतु त्यानंतर जशी महागाई वाढत गेली किंवा जसे दिव्यांग लाभार्थ्यांचे किंवा अनुदानित लाभार्थ्यांचे खर्च वाढत गेले, त्याप्रमाणे या योजनेतील नियम व अटी बदलून मानधनाची शेवटची रक्कम जी आहे ती आत्ता 1500 रुपयापर्यंत पोहोचलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर अनुदान वाढ करावी या मागणीसाठी अनेक स्वायत्त संस्था किंवा स्वयंचलित संस्था महाराष्ट्र शासनाकडे गेल्या काही दिवसांपासून मागणी करत आहे. त्यातीलच एक चर्चा म्हणून लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांबरोबरच Sanjay Gandhi niraadhaar Yojana तसेच श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजनेच्या लाभार्थ्यांना सुद्धा 2100 रुपयांचे मानधन मिळेल का, अशी सुद्धा एक चर्चा आपल्याला पाहायला मिळते. श्रोत्यांनो, या दुय्यम गोष्टींपेक्षा महत्त्वाचे आहे ती म्हणजे बातमी, जी एका खाजगी वृत्तवाहिनीने प्रसिद्ध करताना असे हेडलाईन टाकले होते की Sanjay Gandhi niraadhaar योजनेचा लाभ घेत असलेल्या 14,000 लाभार्थ्यांचे मानधन महाराष्ट्र शासनाकडून बंद केले जाणार आहे. श्रोत्यांनो, या बातमीने महाराष्ट्रभर धुमाकूळ घातलेला आहे, परंतु या बातमीची नेमकी सत्यता काय याविषयी सांगताना मी तुम्हाला सांगू इच्छितो की ही बातमी ज्या लोकांसाठी किंवा ज्या लाभार्थ्यांसाठी प्रसिद्ध केली होती त्यामध्ये अशा लाभार्थ्यांचा समावेश होतो ज्यांनी Sanjay Gandhi niraadhaar योजनेचा लाभ घेत असताना आपले हयातीचे दाखले अजूनही बँकांकडे सुपूर्त केले नाहीत किंवा तहसील कार्यालयाकडे सुपूर्त केलेले नाहीत. अशा सर्व लाभार्थ्यांचे जेव्हा आकडेवारी महाराष्ट्र शासनाकडून काढण्यात आली तेव्हा त्याची संख्या एकूण 14,000 ते 14,500 इतकी मिळालेली आहे. अर्थातच 5.5 लाख लाभार्थ्यांपैकी 14,000 लाभार्थी असे आहेत ज्यांनी आपल्या हयातीचे दाखले एका वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीत येणाऱ्या बँकांच्या शाखेमध्ये सुपूर्त केलेले नाहीत किंवा महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीत येणाऱ्या तहसील कार्यालयांमध्ये सुपूर्त केलेले नाहीत. त्याचबरोबर काही प्रमाणात लाभार्थ्यांनी आपल्या बँक खात्यांना KYC सेवा अपडेट केलेली नाही. त्याचबरोबर त्यातील काही लाभार्थ्यांनी डायरेक्ट टू बेनिफिट किंवा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर ही सेवा आपल्या बँक खात्याला ॲक्टिवेट केली नाही किंवा संलग्न केली नाही. अशा एकूण 14,000 लाभार्थ्यांचा त्यामध्ये समावेश होतो असा त्याचा संपूर्ण आशय आहे. त्यामुळे त्या सर्व महाराष्ट्रातील 14,000 लाभार्थ्यांना माझे सांगणे आहे की तुम्ही आवश्यक असलेली सर्व प्रक्रिया पूर्ण करून Sanjay Gandhi niraadhaar योजनेचा लाभ घ्यावा. तर श्रोत्यांनो, अशी होती संपूर्ण बातमीची सत्यता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करून इतरांपर्यंत ही महत्त्वाची माहिती शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच जर तुमच्या मनात काही शंका असतील किंवा काही प्रश्न असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करायला सुद्धा विसरू नका. श्रोत्यांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती व व्हिडिओचा खजिना आम्ही तुमच्यासाठी नेहमीच घेऊन येत असतो. त्यासाठी आमच्या चॅनलशी जुळून राहा. भेटूया पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.